वाघुरा. अजिंठ्याच्या पठारावरून वाहत येणारी तुझी चिमुकली धार, कड्यावरून झेप घेत सप्तकुंडातून अखंड कोसळत राहणारी, इवलुशा खोऱ्यातून वाहताना काळ्या कातळ कडा कोरणारी, हिरव्यागार वृक्षवेलींनी नटलेल्या दरीतून वळणं घेत वाहणारी, तुझ्या वाहत्या पाण्यात न जाणो किती पाऊलखुणा मिटून गेल्या. तुझ्या काठावरील कातळ भिंतीमध्ये किती गुपितं दडून राहिली. काळाच्या पावलांना सावरताना उरात खूप काही सामावून घेतलंस, पण माये ग, तुलाही नकळत अलवारपणे जपून ठेवलंस. तुझ्या खोऱ्यात उमटलेलं एक नितांतरम्य चिरकालीन स्वप्न, भगवान बुद्धाच्या तत्वांना अनुसरून मनशांतीच्या शोधात भटकणारे बौद्ध भिक्षू, त्यांच्या साक्षीनं कातळकडा कोरून गुंफा खोदणारी शिल्पी, तथागताच्या जीवनाचं सार चित्ररूपानं गुंफांच्या भिंतीवर चितारणारे चित्रतपस्वी, जीवनाचं मर्म सांगणारी कातळ शिल्प, काळाला निस्तब्ध करून टाकणारी मोहमयी भित्तिचित्र, अजिंठ्याच्या चिरेबंद गुंफातून खुणावणारं तत्कालाचं धूसर चित्र, चैत्यगृहांच्या अवकाशात रेंगाळणारा ओम मणी पद्मे हुम मंत्रोच्चाराचा घनगंभीर ध्वनी प्रतिध्वनी, बौद्ध भिक्षूंच्या पदस्पर्शांनी पवित्र झालेला अवघा आसमंत, भगवान बुद्धाच्या अष्टांग मार्गावर उमटलेल्या पाऊलखुणा. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामीचे अनाहत स्वर, गूढरम्य आवर्तनांच्या संगतीनं मनाला निर्मोहाच्या पल्ल्याड घेऊन जाणारी पायवाट.